सोमवारी जो बावीस जान बावीस जानेवारी चोवीसला अयोध्येतील राम रामचंद्र रामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेला जो आमच्या मंदिरामध्ये श्रीराम मंदिर नाळेमध्ये जो एक कार्यक्रम त्यानिमित्ताने प्रसिद्ध केला झाला, अतिशय सगळ्या कार्यक्रमाला गावकऱ्यांनी खूप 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 प्रति प्रचंड प्रतिसाद दिला. मिरवणुका निघाला मिरवणुका निघाल्या, गावकऱ्यांची प्रार्थनेसाठी उपस्थिती ही अतिशय जे आकर्षक आणि सगळे अगदी स्वतः नटून थटून सगळे गावकरी आपल्या घरच्या लग्नासारखे आले होते. एखादा लग्न सोहळा असतो तशा पद्धतीने आले होते. त्याच्यातच जो कहर केला गेला तो आणखीन आमच्या गावातील अंकिता राऊत ही जी रांगोळी रंगावळी रांगोळी काढते, खरोखर हा मुद्दा मी उल्लेख करतो की तिने ज्या प्रकारची रांगोळी काढली आणि रात्रभर मेहनत घेऊन थोडक्या थोड्या अवधीमध्ये, कारण तिला वेळ नव्हता, पण तिला आम्ही सांगितलं गेलं की तुला वेळ वेळ काढावा लागेल आणि तिने तो काढला आणि अप्रतिम अतिउत्कृष्ट अशी तिने रांगोळी काढली आमच्या गेटच्या बाहेर. आणि ती रांगोळी काढत असताना दुसरे जे आमचे त्याचे सहकारी होते, दुसरी टीम होती, कुंजन राऊत, अश्लेषा राऊत, कैलास म्हात्रे यांची पण यांनी पण तिला जे सहकार्य केलं आणि त्यांनी पण एक चांगल्या उत्कृष्टपणे रांगोळी काढली होती. त्यांचंही फार मला कौतुक करावं सारखं वाटतं, कारण अशा गावातल्या या रांगोळी स्पर्धेमुळे त्या कार्यक्रमाला.